झाल्याच्या नंतर काय झालं की त्यानं बाष्प थोडं ओढून घेतल्याच्या नंतर थोडा तो कमजोर होईल, पण परंतु तीस आणि एकतीस तारखेला मात्र परत पुन्हा सक्रिय होणार आहे आणि त्याच्यामुळे राज्यात महाराष्ट्रामध्ये परत मान्सूनसाठी चांगलं पोषक वातावरण तयार होणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची शेताची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा, तीस तारखेपर्यंत तुम्ही शेताची कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस एक एक जून ते पाच जून खूप म्हणजे चांगला पडणार आहे. काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि त्याच्या पाठीमागेच लगेच आठ नऊ जूनच्या नंतर परत मान्सूनचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे एक जून नंतर एक जून नंतर एक दोन जूनला पडलेला पाऊस अवकाळी असतो. खरं जर पाहिलं तर शास्त्रशुद्ध अभ्यास केल्याच्या नंतर आतापर्यंत की एक जून खरं तर पावसाळ्यामध्ये एक जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचाच गृहीत धरावा लागतो, पण काय झालं की त्याला लोक गृहीत धरत नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडला ना, तर या वर्षी त्या पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये यंदा जास्त पाऊस पडतो, हे मात्र लक्षात घ्या. आणि एखादं गाव सुटलं त्या पंधरा मे ते तीस मे अवकाळी पावसाचं, त्या गावाला म्हणजे परत म्हणजे थोडा पाऊस कमी पडतो, म्हणून ही ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावी.